सिडको विभागीय कार्यालय, मनपा तसेच अंबड पोलीस स्टेशन अंकित असलेल्या चुंचाळे पोलीस चौकी अंतर्गत चुंचाळे पोलीस विभाग निरीक्षक संतोष नरोटे आणि विभागीय अधिकारी जयश्री बैरागी मार्गदर्शनाखाली स्वीट चौक सिमेंट कंपनीच्या गेटसमोरील अनधिकृतपणे असलेल्या टपऱ्या तसेच टवाळखोरांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. या मोहिमेत मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला.
एम I D C Chunchale हद्दीमध्ये जे टवाळखोर लोक आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी बसून दारू पित होते आणि टवाळखोरी करत होते, आज एन एम सीचे जे अतिक्रमण विभागाच्या बैरागी मॅडम आहेत त्यांचं पथक व M I D C Chunchale police चौकीचे पथक, आम्ही स्वतः आज या ठिकाणी अतिक्रमणची कारवाई राबवलेली आहे. जे वाईन शॉप आहे त्याच्यासमोर त्या संपूर्ण ज्या अनधिकृत टपऱ्या आहेत ह्या तोडण्यात आलेल्या आहेत. तसेच या चौकामध्ये एक अनधिकृत जुगार अड्डा होता, तो देखील आम्ही उद्ध्वस्त केलेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण अशा प्रकारे बाहेर बसून दारू पिऊ नका आणि कुणाला पिऊ देऊ नका, नाहीतर आपल्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई करण्यात येईल.
या मोहिमेमध्ये मनपाच्या अतिक्रमण विभागाचे गाडी प्रमुख निखिल तेजाळे, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जेसीबीच्या सहाय्यानं परिसरात असलेल्या अनधिकृतपणे टपऱ्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. या कारवाईने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. चिंचोळे पोलीस चौकी हद्दीतील ठिकठिकाणी टपऱ्या उचलण्यात आलेल्या आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.